पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. एकदा चैत्र महिन्यामध्ये शिंगणापूरची यात्रा करावी असं तुकाराम महाराजांच्या मनामध्ये आलं आणि मग आपले जे साथीदार होते संताजी आणि गंगाधर या दोघांना तुकाराम महाराजांनी बरोबर घेतलं आणि कोथळेश्वर <clears throat> कोथळेश्वराच्या पर्वत पायथ्याशी शिंगणापूर क्षेत्राच्या जवळ ते आले. रात्री तिथंच वस्ती केली. पर्वताच्या वरती पाण्याची वानवा आहे म्हणून त्यांनी तिथंच आंघोळी केल्या. त्यावेळेला ते दोघंजण सोबती संताजी आणि गंगाधर तुकाराम महाराजांना म्हणू लागले की आता आपण शिखरावरती जाऊ आणि शंभू महादेवाचं दर्शन घेऊ. त्याच्यावरती तुकाराम महाराज म्हणाले की आपण इथंच आता स्वयंपाक करू, देवाला नैवेद्य दाखवू आणि जेवण करून मग दर्शनासाठी आपण जाऊ. ते त्यांना पटलं गेलेलं आहे. आणि मग त्यांनी जवळचे जे साहित्य होतं त्या साहित्यामधून अन्न तयार केलेलं आहे आणि अन्न तयार केल्यानंतर आता जेवायला सुरुवात करणार. त्याच वेळेला अकस्मात तिथं एक नाग नागा साधू आले. ते साधू अतिशय उंचापुरा भव्य असून अंगावरती भस्म लावलेलं होतं. डोक्यावरती पिंगट रंगाच्या जटा भुरभुरू उडत होत्या. हातामध्ये पाणी पिण्यासाठी एक भोपळ्याचा तुंबा होता. तो आलेला आहे आणि तुकाराम महाराजांना म्हणू लागलेला आहे, मी फार दिवसाचा भुकेला आहे, तरी मला आता तुम्ही जेवू घाला. तुकाराम महाराजांनी अवश्य म्हणून मग साथीदाराला तुकाराम महाराज म्हणाले, अगोदर अतिथीला जेवून जाऊ द्या, नंतर आपण जेवण करू. त्याप्रमाणे त्या साधूला जेवायला बसले. त्या साधूने ते सगळं जे अन्न होतं ते सगळं एकट्यानंच संपवलं. जेवण झाल्यानंतर ढेकर दिलेली आहे आणि त्यांना आशीर्वाद देऊन, त्या तिघांना आशीर्वाद देऊन झपाझप पर्वतावरती चढून गेले. केलेला स्वयंपाक सगळा संपल्यामुळे संताजी आहेत ते पुन्हा साहित्य आणण्यासाठी म्हणून जवळच्या गावामध्ये गेले.
भांड्यावरती माशा बसू नयेत म्हणून त्यांनी वस्त्र झाकलं गेलं. संताजी गावामध्ये जाऊन जरुरी पुरता शिदा घेऊन लगबगीने परत आले. पुन्हा स्वयंपाक करावा म्हणून भांड्यावरचं वस्त्र काढलं. त्यावेळेला ती भांडी अन्नाने शिगोशिग भरलेली होती. मग त्या दोघांची खात्री झाली की तुकाराम महाराजांच्या संगतीने आज प्रत्यक्ष कैलासपती महादेव इथं आले आणि जेवून गेले. मग नंतर जेवण करून ते तिघही पर्वताच्या शिखरावरती जाऊन त्यांनी देवदर्शन घेतलं. पाच रात्र तिथं त्यांनी मुक्काम केला. पाच दिवसपर्यंत तुकाराम महाराजांनी सकाळी, दुपारी, संध्याकाळी तिन्ही वेळेला कीर्तनं केली आणि तिथं त्यांनी जे अभंग केले ते कावडीचे अभंग म्हणून आजही प्रसिद्ध आहेत. अशा पद्धतीनं ते म्हणू लागले की संतांच्या संगतीमुळं, या तुकाराम महाराजांच्या संगतीमुळंच आपल्याला देव आज भेटून गेलेला आहे.